Mumbai तल्या Lalbaug परिसरात बस अपघातात 28 वर्षाच्या एका तरुणीचा मृत्यू झालाय. काल रात्री हा अपघात झाला. बेस्ट बसनं 9 जणांना चिरडलं. 8 जणांवर उपचार करून त्यांना आता सोडण्यात आलंय. मात्र एका तरुणीचा यामध्ये मृत्यू झालाय. 28 वर्षाची ही तरुणी होती. बेस्ट बसनं हा अपघात झालाय. Mumbai तल्या Lalbaug परिसरामध्ये या बस अपघातामध्ये 28 वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झालाय. 9 जणांना या बेस्ट बसनं चिरडलं. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. सीमा, 28 वर्षाच्या तरुणीचा मृत्यू झालाय, बसनं काल हा अपघात झाला होता, काय नेमके तपशील आहेत?
खरं तर काल Lalbaug या परिसरामध्ये प्रचंड गर्दी होती आणि काल रात्री Lalbaug परिसरात बेस्ट बसची 9 जणांना जी आहे ती धडक लागलेली आहे, ज्यात 2 महिलांचा समावेश असल्याची माहिती मिळते. खरं तर बेस्ट बसमध्ये दारूच्या नशेत एक जो व्यक्ती आहे तो चढला आणि त्याचा वाद त्या बसच्या ड्रायव्हर सोबत झाला आणि या वादात बस ड्रायव्हरचा ताबा गाडीवरचा सुटला आणि त्याने थेट धडक दिली आणि या घटनेमध्ये एका तरुणीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. अतिशय धक्कादायक अशी ही घटना म्हणावी लागेल. खरं तर जो व्यक्ती बसमध्ये जो प्रवासी चढला तो खरं तर मद्यधुंद असल्याची माहिती मिळते आहे आणि त्याचा वाद बस ड्रायव्हर सोबत झाला आणि या वादात त्यांनी ड्रायव्हरला ओढलं असं कळतंय आणि त्याच दरम्यान या वादादरम्यान ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि त्यांनी थेट धडक दिली आणि या धडकेत त्यांनी 9 जण जे आहेत ते 2 जण हे गंभीर जखमी असून एक तरुणीचा या घटनेमध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळते.
ठीक, धन्यवाद सीमा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या. एवढ्या गर्दीच्या ठिकाणी अशा प्रकारे बसचा हा अपघात झालाय आणि यावर सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहूया. हा अतिशय दुर्दैवी आणि दुःखद प्रकार आहे. Lalbaug घटनेवर सुळेंकडून खेद व्यक्त केला. या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. दोषी व्यक्तींवर तातडीनं कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं असल्याचं सुळेंनी म्हटलंय. या अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांवर उपचार सुरू आहेत आणि सुखरूप घरी परत यावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
Zee 24 taas.